तर नॉर्मली आपण असं बघतो की मोबाईलमध्ये खूप रेज असतात जे हानिकारक असतात शरीराला, बरोबर ना? आता हा मोबाईल आहे, ह्याला कवर पण नाही आहे, काहीच नाही घातलं आहे. आता आपण जर याचा रेज चेक केले तर बघा काय दाखवतंय. म्हणजे ह्याच्यात जर बघितलं तर ती किती स्ट्रॉंग रेज आहे हे जर आपण ह्याच्यात चेक करायचं झालं तर आपल्याला हे लोलक दाखवेल. आणि इथे तुम्ही बघाल की मी कुठेच हलत नाही आहे, बरोबर?
हम्म.
मी हलत नाही आहे, मी मूव्ह करत नाही आहे, पण हे स्वतः मूव्ह करत आहे आणि हे रेज दाखवत आहे. ओके, आता हे एक तुळशीचं पान आहे, ते ह्याच्यावर ठेवलं, निगेटिव्ह दाखवत आहे.
हा.
हां.
म्हणजे मोबाईलमधल्या रेज किरणांना कंट्रोल करायची ताकद ही एका तुळशीच्या पानात आहे. ठीक आहे, आता किती फास्ट फिरतंय बघ हे.
<clears throat> जास्तच फिरतंय.
बापरे!
ठीक आहे, बरं कुठेही मी मुवमेंट नाही करत आहे ना, मी हलते, इनफॅक्ट मी तुमच्याशी बोलते, माझं कॉन्सन्ट्रेशन पण खाली नाही आहे.
हम्म.
ठीक आहे, आता पुन्हा आपण हे पान थोडं लांब ठेवू. मी लांब यासाठी ठेवते कारण तुळशीच्या एका पानांमध्ये पण एवढी पॉवर असते की त्याच्या आजूबाजूचा कमीत कमी माझ्या मते 1 मीटरचा ऑरा ते क्लीन करतं, इतकी पॉवर एका पानात असते. पुन्हा बघू आपण,
हम्म.
बरोबर. आता हे का दाखवलं की एक तुळशी, हे बघ, ठीक आहे. आता हे एक तुळशीचं पान तू बघितलं असेल, हे बघ, हे पान आहे. हे पान मी 3 ते 4 दिवसापूर्वी ठेवलं होतं आणि माझ्या प्रत्येक मोबाईलच्या मागे पान असतं तुळशीचं. का? कारण त्याचे जे येणारे जे रेज आहेत ते हानिकारक आहे ते सगळ्यांना माहिती आहे, पण त्याचा उपाय काय करायचा? तर त्याचा बेस्ट उपाय आहे, एक तुळशीचं मोठंसं पान असेल ते ठेवायचं किंवा 3-4 पानं ठेवा. जेवढी जास्त पानं तुमच्या मोबाईलला छान दिसू शकतात. आता हे मला मोठं पान मिळालं म्हणून मी मोठं ठेवलं, तर हे पान फक्त तुम्हाला इथे मोबाईलच्या मागे ठेवायचं आहे आणि तुम्ही त्याला त्याचा कवर ठेवा, लावा.
आणि ते वापरा. तुम्हाला मोबाईलच्या रेजचा येणारा बराचसा प्रभाव कमी होतो. मी म्हणते 90% जरी झाला, 10% जरी झाला तरी खूप खूप आहे. लहान मुलांच्या जवळ मोबाईल असतो, ठेवला जातो. नॉर्मली आजकाल छोट्या छोट्या मुलांच्या जवळ मोबाईल असतो, पण आपल्याला कळत नाही की त्याने किती हानी होते, कारण ते तुमच्या माझ्या दृष्टीला दिसणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. सूक्ष्म म्हणजे त्याला आपण रेज इफेक्टिव्ह जेव्हा टेस्ट करू तेव्हाच कदाचित दिसेल. मग काय करू शकतो, लहान मुलाच्या उशाशी तुळशीची पानं ठेवणं, 4-5 पानं ठेवणं, मोबाईलमध्ये पानं ठेवलं, या गोष्टीने करू शकता. मोबाईल शक्यतो कमीत कमी 6 फूट दूर असावा आपल्यापासून, तर त्याचे रेज आपल्यापर्यंत येत नाहीत. पण इथे बघाल तर एक पान, एक तुळशीचं पान किती सॉलिड इफेक्ट देते. आणि हे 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 साक्षात त्याने प्रूव्ह केलंय. लोलक विद्या ही हे प्रूव्ह करते that energy किती स्ट्रॉंग आहे आणि किती स्ट्रॉंग नाही आहे. म्हणून तुमचे जे काही मोबाईल आहेत त्या मोबाईलमध्ये आपल्या हातात आपली सिक्युरिटी करणं हे आहे, मग आपण तेवढं करू शकतो. बरं, ते करू शकतं की नाही हे लाईव्ह डेमो दिला मी तुम्हाला. आत्ता 5 मिनिटापूर्वी ह्या छोट्याशा पेपरचा डेमो पण दिला की हा पेपर साधा पेपर आहे, ह्याच्या मागे तर प्रिंट पण आहे. मी मुद्दाम हा प्रिंटवाला आणला का की ह्याच्यावर ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, तरी सुद्धा तो जेव्हा प्लेन होता, नीट अँड क्लीन होता, तेव्हा तो पॉझिटिव्ह एनर्जी देत होता. जेव्हा त्याला चुरगळला तेव्हा तो निगेटिव्ह एनर्जी देतोय. आणि त्याच्यानंतर जेव्हा ह्याच्यावर तुळशीचा आपण ते पॉट ठेवला तेव्हा तो पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जी देतोय. म्हणजे काय की तुमच्या आजूबाजूला तुळशीचं झाड असणं, तुळशीची कुंडी असणं, तुमच्या टेबलवर छोटंसं तुळशीचं रोपटं ठेवणं, हे तुम्हाला तुमचा ऑरा क्लीन करायला मदत करतं. आणि म्हणून आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे की घराच्या अंगणात, ॲक्च्युली दरवाजा समोर नसावं तुळशीचं झाड. एक्झॅक्ट तुम्ही दरवाजातून बाहेर पडताय आणि त्याच्यासमोर जर तुळशीचं झाड असेल तर ते हानिकारक आहे. म्हणजे आपल्या ग्रंथांमध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की सोनं देणारं झाड असेल तरी ते दरवाजाच्या समोर नको आहे. ठीक आहे. सो मग तुळशीचं वृंदावन पाहिजे नक्कीच, पण तुमच्या दरवाजाच्या, तुमच्या घराच्या उजव्या साईडला ठेवा किंवा डाव्या साईडला ठेवा, ती दिशा बघून ठेवायचं असतं. पण शक्यतो आपण हे तर टाळू शकतो की कमीत कमी दरवाजाच्या एक्झॅक्ट समोर नाही तुळशी वृंदावन घ्यायचंय, तर ते नक्की टाळायला पाहिजे. आणि तुम्हाला जिथे जिथे शक्य आहे, तुम्हाला वाटलं की खूप निगेटिव्हिटी वाटतंय, कंटाळा आलाय, खूप आळस येतोय, तुळशीचं पान घ्यायचं, जिभेवर ठेवायचं, छोटंसं पान घ्या, मोठं घ्या, तुळशीचं पान जिभेवर ठेवायचं आणि 1-2 सेकंड किंवा एक 5-10 सेकंड ते होल्ड करून ठेवायचं, कॉन्सन्ट्रेट करायचं आणि पाणी प्यायचं, त्याला चावायचं नाही. तुम्हाला लिटरली 2 ते 3 मिनिटात त्याचा रिझल्ट येतो. इतकी पॉवर ह्या एका तुळशीच्या पानात आहे.
आणि छोट्या छोट्या वस्तूंमध्ये त्याची निगेटिव्ह एनर्जी हील करायची प्रचंड पॉवर ह्या तुळशीच्या पानात आहे. त्याच्यामुळे मी बऱ्याचदा वास्तूचे उपाय देताना पण जिथे कोणाला काहीच करता येत नाही, वास्तूचा काहीच उपाय नाही जमत आहे, त्या व्यक्तीने प्रत्येक ठिकाणी जिथे वाटतंय की मला वास्तूचा दोष आहे तिथे तुळशीच्या कुंडीमध्ये, मातीच्या कुंडीमध्ये तुळशीचं रोपटं लावावं. भले तुम्ही घरात लावा, नंतर बाहेर ठेवा, उन्हामध्ये थोडा वेळ ठेवा, तसं करून पण केलं तर तो पण एक प्रचंड चांगला उपाय आहे. आणि ते केलं की हळूहळू आहे ना चांगल्या विचारांची प्रगल्भता वाढते आणि चांगले विचार डेव्हलप व्हायला लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा उपाय करता येतो आणि हा एनर्जी म्हणून नक्कीच तुळशीचा वापर केला पाहिजे. सो I